आपल्या आश्रमासंदर्भात गंभीर गंभीर आरोप केलेले आहेत. वाल्मिक कराड आणि अ, चाटे, विष्णू चाटे जे आहेत ते या ठिकाणी वास्तव्यास होते, ते इथे आले होते. त्यांना व्ही I P treatment देऊन इथे थांबवलं दोन दिवस, अशा पद्धतीचे आरोप आहेत. काय नेमकं याच्यावरती स्पष्टीकरण?
अ, याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं की या याच्यामध्ये अ, म, जो काही कालावधी जो त्यांनी सांगितला आहे तो त्या कालावधी दत्त जयंती सप्ताह आमचा होता आणि या कालावधीमध्ये लाखो भाविक अ, इथं येऊन जात राहतात, अनेक जण येतात. आता कोण येतो काय येतो त्याचं असं कुठे आपली त्याचं हे करत नाही. आलेल्या सगळ्या लोकांना येतात, दर्शन घेतात, जातात. आणि या संदर्भात आपले जे चौकशीची यंत्रणा आहे ती सुद्धा येऊन गेली आणि आम्ही त्यांना त्या संदर्भात C C T V footage पण दिले. त्याच्यात ते अ, कदाचित त्यांना ते येताना आले गेले असं पण कुठलंही मुक्काम व्यवस्था आणि व्ही I P treatment याचा काही तसा कुठेही याचा संबंध नाही किंवा तसं कुठलंही झालेलं नाही.
म्हणजे ते येऊन गेलेले आहेत.
हा, येऊन गेले असतील. आता लाखो लोक येऊन जातात, येऊन गेले असतील ते.
तपास अधिकारी तुम्ही म्हणताय आलेले होते.
नाही, पण याबाबत याबाबत सीआयडीचे काही लोक आली होती का त्यांची त्यांची काही चर्चा?
हो, येऊन गेले ना. त्यांना त्यांना कदाचित काही आता मोबाईल किंवा याच्यावरून त्यांनी ट्रेस लावला असेल कुठेतरी सिग्नलवरून, तर ते आले इथं असतील. अ, तर त्यांना आम्ही जेव्हा तपास यंत्रणा आली, आम्ही त्यांना डायरेक्टली आमचं जे सीसीटीव्हीचे त्यांना तिथं फुटेज उपलब्ध करून दिले. आम्ही त्यांना नंतर विचारलं पण याच्यात काय, ते म्हणजे तसं काही याच्यात नाही, आले फक्त येऊन गेले एवढी ते बोलली. पण त्याच्यात काही असं कोणी ते जे आता तुम्ही ज्यांचं नाव दुसऱ्यांचं नाव घेतले ते कोण अं, नाही नाही ते- ते विष्णू चाटे असं ते कोणी हे नव्हते त्यांच्याबरोबर असे कोणी.
वाल्मिक कराड आणि हा,
बरं, या सगळ्या प्रकरणामध्ये अं, तुम्ही सांगताय की ते अधिकारी येऊन गेले. पंधरा आणि सोळा तारखेला ते या आश्रमात होते असं म्हणतात. तुम्ही जे सीसीटीव्ही दिले ते कुठल्या तारखेचे होते?
ते बहुतेक सोळा तारखेचे होते आणि त्याच्यात फक्त ते आले आणि गेले असं त्याच्यात ते झालेले.
ओके. ओके.
पण ते असं काही त्यांची कोणाची आमची भेट किंवा असं त्याच्यात काही विषय किंवा नाही तसं घडलेलं पण नाही.
कोण येऊन गेले म्हणताय तुम्ही?
पण
वाल्मिक
आता ते जे आता ते तुम्ही सांगितलं अं, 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 हा ते ते म्हणजे येऊन गेले ते भाविक किंवा असं दर्शनार्थी म्हणून आणि भाविक म्हणून आणि गेले ते.
भाविक. ओके.
नाही, त्यांनी असं म्हटलंय की पंधरा आणि सोळा डिसेंबर म्हणजे मुक्काम वगैरे त्यांनी इथे
आता
नाही नाही, मुक्कामाचं तसं कुठलंच हे नाही, तसं कुठलंच नाही.
केला होता, तसं काही.
आपल्याकडे तशी काही व- दरबारात मध्ये मुक्कामाची व्यवस्था नाही. दरबार इथं आमच्याकडं इथं कंटिन्यू चोवीस तास इथं वेगवेगळ्या उपक्रम सेवा आमच्या चालू असतात. स- याच्यामध्ये पण सु- वे- वेगवेगळ्या विशेष सेवा चालतात, पण त्याच्यात मुक्काम किंवा असं हे खरोखर इथं कुठे घडलेलं नाही आणि तसं आम्ही ते डिटेल्स सगळं त्यांना दिलेले.
जे अधिकारी आले होते ते कुठल्या तारखेला तुमच्याकडे येऊन गेले आणि ते कुठल्या विभागाचे होते काही?
अं, आता हे खरोखर तो निश्चित सांगता येणार नाही, पण मागच्या एक आठ पंधरा दिवसापूर्वी ते अं, येऊन गेले आणि त्यांना आम्ही अ, नाशिक विभागाचे होते ते, चौकशी विभागाचे, त्यांचं एवढे हे नाही, ते फक्त आले, ते म्हणे असं असं इथं काही अ, येऊन गेले असते आले तर का म्हणलं आम्हाला माहिती नाही, तुम्ही सीसीटीव्ही फुटेज चेक करा.
कुठले कुठले होते?
त्यांनी चेक केलं आणि
ते कुठ-
नाही, पण मग त्या सीसीटीव्ही मध्ये नेमके हेच कसे दिसले? म्हणजे किती वेळ अधिकारी इथे होते? कारण अ, तुम्ही म्हणताय की सप्ताह चालू होता, त्यांचा आरोप आहे की पंधरा आणि सोळा ते दोन दिवस ते तुमच्याकडे होते, एवढं पूर्ण सीसीटीव्ही बघितलं, स्पेसिफिक हेच कसं स्थान होतं?
हो. नाही नाही त्यांनी त्यांनी सगळं चेक केलं, त्यांच्या पद्धतीने केलं असेल.
किती तास तपास केला?
त्यांना जो जेवढा जेवढा त्यांनी सांगितलं त्यांनी तो त्यांचीच एक टेक्निकल टीम होती, त्यांनी तो डेटा का घेतला आणि ते बघितलं तर भाविकांप्रमाणे ते आले आणि गेले.
त्यांनी तो सीडी तो जो आहे व्हीसीआर तो ताब्यात घेतलाय.
हा टीव्ही हा हा तो हो त्यांनी तो ताब्यात घेतला सगळा डेटा.
हा हा
आबासाहेब, वाल्मिक कराड मोठी हस्ती आहे, धनंजय मुंडे यांच्या अत्यंत जवळचे मानले जातात, राजकीय कनेक्शन आहे.
हो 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 बर
तुमच्याकडे एवढा एखादा व्यक्ती येत असताना त्याच्यासोबत ते येणार आहेत अशा पद्धतीचा काही कुणाचा फोन, कुणाचा संपर्क असा काही झाला का?
हो नाही नाही तसं काही नाही, असं काही नाही. आमच्याकडं बऱ्याच वेळा खूप मोठ्या मोठ्या हस्ती येतात वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मान्यवर, राजकीय, शास्त्रिक, सामाजिक, आध्यात्मिक, आणि बरेच जण त्यांचं त्यांचं ते येतात, त्यांचं त्यांचं बरेच जण त्यांचं ते काय असेल चप्पल बूट काढून त्यांचं त्यांचं येऊन दर्शन करून जातात, त्याची त्याची श्रद्धा आहे.
तुम्ही सीसीटीव्ही बघितले की जे त्यांनी ताब्यात घेतले ते सीसीटीव्ही स्वतः बघितले?
हा नाही नाही आम्ही ते खरोखर नाही बघितलं.
त्यांनी तुम्हाला सांगितलं का हे दिसत आहे ते?
हा त्यांनी ते सांगितलं की त्यांना विचारलं, म्हटलं तुम्हाला त्यांनी ज्यावेळेस मी स्वतः होतो त्यावेळेस आणि त्यांनी सांगितलं असं असं पाहिजे, त्यांना आम्ही तो डायरेक्ट डी व्ही आर दिला, त्यांनी सगळं चेक केलं आणि विषय तसं काही मुक्कामाचा विषय खरोखर तसा अजिबात येत नाही.
जबाब
सीसीटीव्ही मध्ये किती वेळ दिसत आहेत, म्हणजे इथे आले, इथे कोणाला भेटले वगैरे काय झालं?
आता ते तुम्ही त्या अधिकाऱ्यांशी, त्यांच्याकडे सगळे डिटेल्स आहे, तुम्ही त्यांच्याशी विचारून घ्या, ते तुम्हाला देतो आम्ही.
काय नाव होता काय नाव होता जबाब घेतला त्यांनी तुमचा काय?
हो त्याच तोंडी विचारलं आम्हाला की असं असं काय काय, आम्ही त्यांना ते दिलं सगळं.
बरं, खरं तर वाल्मिक कराड एक मोठे व्यक्ती आहे, ते इथं आल्यानंतर अण्णासाहेबांचं भेट किंवा चर्चा किंवा त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी प्रयत्न केला होता?
आबासाहेब
नाही नाही तसं काही त्यांनी कुठल्याही आमच्याकडे त्यांच्याकडून एकदा आमच्याला असं कुठलाही निरोप नव्हता आला किंवा कोणाकडून असं तसं हे नाही आलेलं, त्यांचे ते आले आणि दर्शन करून गेले.
आबासाहेब तृप्ती देसाईंनी दुसरा जो गंभीर आरोप केला आहे की लैंगिक झालेला आहे, त्याची चौकशी व्हावी, मधल्या काळात हे प्रकरण उघडकीस येणार होतं मात्र दाबण्यात आलं, अशा पद्धतीचे गंभीर आरोप तृप्ती देसाईंनी केले.
हम्म हम्म हम्म
तुमचं त्यांना काय उत्तर आहे?
नाही आबा, आरोप आता कसं आहे, लोकशाही आहे, कोणी त्याच्या त्याच्या पद्धतीने बोलतं, पण हे असं बोलणं जरा थोडंसं विचार विनिमय करून आणि हे करून बोललं पाहिजे. मध्यंतरी एक दोन वर्षापूर्वी आपल्या सेवेकरी परिवारातल्या एक व्यक्तीशी त्या संदर्भात काही अशा इन्सिडेंट घडले होते आणि पण त्या संदर्भात नंतर ते काय जे असं हायकोर्टात त्यांचं ते जे काही समोरच्यांनी केले त्यांनी ते माफी मामा माफी मागा घेऊन तो विषय पण क्लिअर झालेला आहे. आता याला विनाकारण थोडंसं काही आता प्रत्येकाच्या त्याच्या प्रसिद्धीसाठी तो विषय असेल.
तर यापूर्वीचा जो आरोप होता तो तुमच्या मॅनेजरच्या विरोधामध्ये होता, मात्र यावेळेला तृप्ती देसाईंनी थेट अण्णांचंच नाव घेतलंय.
हो आता ते काय आहे, शनिदेवांना त्यांनी सोडलं तर आम्ही तर माणसं आहे. तर विषय काय आहे, विषय असं आरोप करणं हे तसं याला आम्ही या आरोपांचं शंभर टक्के आम्ही खंडन करतो. असा कुठलाही प्रकार इथं घडत नाही. दुनिया इथं दुनियाभरचे लोक येतात, नुसते महाराष्ट्रातले नाही जगभरातले लोक येतात. मंदिर सगळ्यांकरता खुलं असतं आणि इथं सामाजिक आम्ही जे उपक्रम आहे अध्यात्माबरोबर सामाजिक उपक्रम राबवतो, काय राबवतो ते दुनियाला माहिती आहे. मला ते तुम्हाला डिटेल्स सांगायची गरज नाही, दुनिया जाणते. आणि जे काही असं कोणी आरोप केले असतील आता ते ते आता ते त्यांचं काय हेतू असं ते आम्हाला सांगता येत नाही, पण या आरोपात कुठलंही तथ्य नाही.
या सगळ्या या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी असं त्यांनी म्हणलंय. अशी चौकशी तुमची तयारी आहे?
हो, मग बिनधास्त. आता याच्या संदर्भात जर हायकोर्टाने जर या गोष्टी असतील, अहो आपण तर चौकशी तर लोकल काय हायकोर्टाने जर त्या संदर्भात जर त्यांनी डायरेक्ट सांगितलेले की असा एक इन्सिडेंट घडला ज्यावेळेस त्यांनी आरोप केले एक सेवेकरी परिवारातील व्यक्तीचं त्यांचं काही असेल त्या संदर्भात, तर त्याच्या संदर्भात तो विषय पण क्लिअर झालेला आहे.
ज्या महिलेने आरोप केला होता ती जी महिला आहे,
या संदर्भातले काही या संदर्भातल्या काही
संदर्भातला पेनड्राईव्ह देखील बाहेर आणण्याचं त्यांनी सांगितलेलं आहे.
हा काही व्हिडिओज
मात्र पेनड्राईव्ह
हे बा आता तो काय विषय तो तर तो त्यांना माहिती असेल.
ऑडिओज देखील त्यांच्याकडे.
आता तो काय जो विषय आता या याच्यामध्ये तर टेक्नॉलॉजीच्या याच्यामध्ये तर काय असं कोण काय बनवल किंवा काय सांगेल तर तो पहिलं शहानिशा करणं गरजेचं आहे.
तीन महिलांनी लेखी तक्रार या संदर्भात दिलेली असं तृप्ती देसाईंचं म्हणणं आहे.
आप- आपण काही लिगली
तीन महिला आहे आणि त्यातली एक जी महिला आहे ती तुमच्याकडेच आधी तुमच्या कृषी विभाग वगैरे सांभाळत होती, अनेक प्रदर्शनं ती करत होती, त्याच महिलेची ही तक्रार आहे आणि त्या महिलेने ज्यावेळेला आवाज उठवला त्यावेळेला तिला खोटा गुन्ह्यांमध्ये मिळवलं गेलं असं देखील तृप्ती देसाई.
हा. नाही नाही असा तो काही विषय नाही. आता जो विषय जो मागचा जो झाला होता त्या संदर्भात जे काय असेल तो बॉम्बे हायकोर्टात त्याच्या संदर्भात जो काही तो विषय होता, जे सेवेकरी आमचे बंधू से गुरु आपल्या से, से, याच्यामधले बंधू सेवेकरी बंधू त्यांच्या संदर्भात जो काही विषय घडला त्या संदर्भात ते तो त्यांनी माफी नाबा मा हे पण दिला की आम्ही ते जे काही सेवेकरीवर जे आरोप लावले होते तर ते हे होते आणि ते संदर्भात क्लिअर झालेले. आता कसं होतं, काही जर याच्यावर हे करायचं असेल जाणीवपूर्वक तर त्याला आता आम्ही काही करू शकत नाही.
लैंगिक शोषणाचे आरोप तर केले, यासोबतच आसाराम बापूंसोबत देखील तुलना केली.
आपण काही लीगल
आता आता कोणी कोणाशी आता तुलना करू शकतो, आता तो विषय आता त्यात काय आता त्याला आपण म्हणू शकत नाही. पण असा कुठलाही प्रकार आणि इथं दिंडोरी दरबारात तिथून असा कुठलाही असा लैंगिक शोषणाचा आरोपापासून तर या गोष्टी गोष्टी अशा केलेल्या गेलेल्या नाहीये. जो काही इन्सिडेंट घडला होता तो जो काय आहे तो बॉम्बे याच्यामध्ये त्याचं बॉम्बे हायकोर्टात किंवा त्या संदर्भात जो विषय तो तो
माफीनामा कोणी कोणाचा मागितला होता ते थोडं क्लिअर
नाही, आता तो एक सेवेकरी परिवारातला याच्याशी तो इन्सिडेंट घडलेला असेल आणि त्या संदर्भात आमची एक जी कायदेशीर सल्लागार टीम असेल किंवा ते जी टीम आहे ते तुम्हाला सगळे लागले देतील त्याचे पुरावे कोर्टाचं.
हा.
गेल्या गेल्या वेळेच्या प्रकरणामध्ये
एक मिनिट, एक मिनिट. अ, आबासाहेब, हे क्लिअर होत नाही की नेमकी अ, माफी कोणी, म्हणजे ज्यांनी तक्रार केली त्यांनी माफी मागितली
ज्यांनी तक्रार केली त्यांनी माफी मागितली, त्यांनी असं म्हणलेलं आहे की आमच्या गैरसमजुतीतून हे झालेले आहे. पण मग आता काही लोकांना जर काही असं थोडंसं प्रसिद्धीच्या किंवा याच्या दृष्टीने करायचं असेल तर तो आपण त्या गोष्टींना हे करू शकत नाही.
याबाबत ते तुमच्याकडे आधी देऊ द्या, म्हणजे जे गैरसमज होत आहे जे गैरसमज होत आहे तुमची बाजू नीट तुम्ही जर स्पष्ट केली तर ते होणार नाही.
ते नाही सांगता येणार, ते माहिती नाही बरोबर नाही. हा हो हो हे बा एक एक तर पहिलं व्यक्तिगत कुठल्याही आमच्या म्हणजे गुरुमाऊलीविषयी कुठलीही तक्रार देण्यात आलेली नाही.
गेल्या वेळी कुठे तक्रार दिली होती, काय तक्रार आणि काय?
जो इन्सिडेंट घडला होता तो आमच्या सेवेकरी परिवारातल्या एका व्यक्तीशी घडला होता, सेवेकऱ्यांच्या याच्या बाबतीत घडला होता आणि त्या संदर्भात लिगली काही ज्या गोष्टी होईल त्या होऊन त्याच्या संदर्भात बॉम्बे हायकोर्टाने त्या संदर्भात ते त्यांचं ते प्रकरण व्यवस्थित त्यांनी ते माफी मागा घेऊन तो सगळं त्यांनी त्या पद्धतीप्रमाणे झालेलं आहे.
पण बाबासाहेब एवढ्या मोठ्या एका म्हणजे आध्यात्मिक अधिष्ठान असलेल्या संस्थेबद्दल एवढे मोठे आरोप होत आहेत, तृप्ती देसाई आरोप करतायत, तुमच्याकडनं मानहानीचा दावा त्यांच्या विरोधात दाखल केला जाईल का या संदर्भात?
आता गरज पडलं तसं आपल्याला करता पण येईल, पण आता कसं होतं, आम्ही या ज्या उप याच्यामध्ये ना या किंवा प्रसिद्धी किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आम्ही आमच्या उपक्रमात असतो. आमचं काम पूर्वीपासून हे की आम्हाला जे दुःखित पीडित त्यांना त्यांना मार्गदर्शन किंवा हे करणं आमचा असा विषय, असं काहीतरी आम्ही कुठेतरी असं येऊन परत त्याच्यावर हे करणं आणि ते ह्या गोष्टीपासून आम्ही कायम दूर राहिलेलो, आपल्याला सर्वांना माहिती आहे. आम्ही त्या बाबतीत नाही. आता जो काही विषय असेल तो पुढं आता जे काही संस्थेच्या वतीने काही यंत्रणा असतील, अभ्यासक लोक ते सांगतील अभ्यास करून की बाबा काय आपण करायला पाहिजे.
कुठल्याही चौकशीला जायला तुम्ही तयार आहात?
हो, तर बिनधास्त तयार आहे.
गेल्या वेळच्या प्रकरणामध्ये अ, वाल्मिक कराड यांनीच गृहमंत्री अ, देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत मध्यस्थी करून हे प्रकरण मिटवलेलं होतं आणि एकूणच वाल्मिक कराड आणि गुरुमाऊली यांचे अ, संबंध असल्याचा देखील आरोप जो आहे तो तृप्ती देसाई यांनी केलेला आहे.
नाही, आता आरोप असं कोणी तुम्हाला सांगितलं ना, आरोपाला काय असं या आरोपांचं आम्ही शंभर टक्के खंडन करतो. असं काही असं मिटवा मिटवी या गोष्टी कुठल्याही या पद्धत त्याच्यात तथ्य नाहीये.
मठाविरोधात अनेक तक्रारी होत्या आणि वाल्मिक कराडच्या सदस्याने दाब देण्यात आला असे आरोप.
नाही, अशा कुठल्याही तक्रारी आमच्याकडं कुठल्याही अशी तक्रार आलेली नाही किंवा पोलिसांनी किंवा ते संबंधित चौकशी यंत्रणेकडून कुठल्याही आम्हाला तसं आलेले नाही की तुमच्या विरुद्ध तक्रारी असं असं आले नाही. असं तर तक्रारच येतं आम्हाला, ते काहीतरी आलं असतं ना कागदपत्र, पण तसं कुठलंही आलेलं नाही.
वाल्मिक कराड साधारण किती वाजेपर्यंत आपल्या इथे होते?
आता ते आम्ही सर्व दत्त जयंती उत्सवाच्या कार्यक्रमात होतो, तर ते काय होतं ते सगळं तुम्हाला ती तपास यंत्रणेचे ते सगळे सांगतील. कारण आम्ही काही त्यांना कोणाला आम्ही एंटरटेन केलेले नाही, आम्ही काही व्ही I P treatment कुठली दिली नाही. येणारे आता आमचं कार्य हे नदीसारखं आहे, याच्यात अनेक लोक येतात, याच्यात म्हणतात जसं ते कोल्हा पाणी पितो, सिंह पाणी पितो, आम्ही काही असं दर्शनाचं साचून कोणाला करत नाही. पण असं काही जे सांगितले व्ही I P protocol मुक्काम या गोष्टीमध्ये एक टक्का सुद्धा तथ्य नाही.
अशा पद्धतीने जर ज्यांच्यावरती आरोप आहे, ज्यांचा शोध घेतला जातोय, ते जर इथे येत असतील दिंडोरीमध्ये घेतली जाणार.
आता प्रयत्न करू आता की आता आपण कसं होतं, हे सार्वजनिक मंदिराचं ठिकाण आहे. आता एखाद्या सार्वजनिक मंदिरात तर तिथं एखादा व्यक्ती येतोय जातोय, आता कोण तो व्यक्ती काय, आपण प्रत्येक जणाचे, कारण लाखो लोक येत राहतात आणि प्रत्येकाचं आपण हे चेक करणं आणि मग त्याला सोडणं असं, पण आपण निश्चित प्रयत्न करू की असं कुठल्याही प्रकारचं आणि आपल्या याच्यातून कुठल्याही असं संरक्षण चुकीच्या प्रवृत्तींना संरक्षण दिलेलं जात नाही. सगळ्यांना काय जे असेल कायदा किंवा असं कुठलाही असो त्यांना सर्वांना सहकार्य आणि केलं जातं. चालेल.